नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. कामगार मंत्री सुरेश खाडे सोलापुरातून लढणार काय? पक्षादेश आला तर काहीही करण्याचे खाडे यांचे संकेत. दूषित पाणी प्रश्नी आयुक्त सुनील पवार ॲक्शन मोडवर, कर्मचाऱ्यांची झाडाझडती, कारवाईचाही दिला इशारा. आणि शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन सुरू, शेतकऱ्यांच्या विरोधानंतरही शासनाचा निर्णय.